नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत एका विशिष्ट पद्धतीने बनवलेल्या एका केमिकलच्या पाण्यामध्ये जर ही भांडी अशा पद्धतीने धुतली तर भांडीसुद्धा अगदी न घासताच स्वच्छ होतात.
करते.
फक्त या भांड्यांना काय करायचं आहे, कितीही काळीकुट्ट जुनी 10 वर्ष जुनी भांडी असतील तरी ती भांडी तांब्या पितळेची काढायची आहेत बाहेर आणि या पाण्याने फक्त धुवून घ्यायची आहेत. अगदीच पाण्यामध्ये बुडवली तरी चालतील किंवा हे पाणी त्यावरती टाकलं तरी चालेल. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तांब्या पितळेची भांडी न घासता कशी साफ करायची ते सांगितलेलं आहे. घरगुती साहित्यात बनवलेलं आहे. तुम्ही म्हणाल की यासाठी कुठलं केमिकल विकत आणावं लागेल, तर विकत आणायची गरज नाही, घरातलीच साहित्य आहे किचनमधील, त्या साहित्यात तयार होणारं हे सोल्युशन आहे. हे सोल्युशन तुम्हाला नक्की घरच्या घरी बनवता येईल. पुढची टीप आहे की आपल्या हाताला नेलपेंट लावलं की ते पटकन आपल्याला फॅनने वाळवावं लागतं किंवा मग हवेने वाळवावं लागतं. तसं न करता आपण जर नेलपेंट लावल्यानंतर पाण्यामध्ये हात बुडवला तर लगेच नेलपेंट पाहिजे तेवढं घट्ट होतं, म्हणजेच आपल्याला त्याला वाळवत बसायची गरज नाही. अगदी सोपी अशी ट्रिक आहे. जर घाई असेल कुठं जाण्याची, नेलपेंट लावल्यानंतर तुम्हाला फॅनने ते वाळवता येत नसेल किंवा हवेने ते पटकन वाळत नसेल, नक्कीच पाण्यामध्ये 2 मिनटं हात बुडवून ठेवा, लगेच तुम्हाला तुमचं नेलपेंट वाळलेलं दिसून येईल. पुढची टीप आपली अशी आहे की आपल्याला जर हाताचा किंवा पायाचा काळवंडलेला भाग, कोपराचा असेल, मानेचा असेल, तो जर आपल्याला व्यवस्थित करायचा असेल किंवा मग काळा झालेला भाग जो आहे तो स्वच्छ करायचा असेल तर आपण काय करायचं आहे की चहा पावडर थोडीशी घ्यायची आहे, अर्धा चमचा किंवा 1 चमचा, त्यामध्ये साखर घ्यायची आहे अर्धा चमचा आणि त्यामध्ये आपल्याला पाव लिंबाची फोड घ्यायची, म्हणजे लिंबाची एक चतकोर फोड असते ना छोटीशी, त्याच्यातला आपल्याला थोडासा रस लागणार आहे. 4-5 थेंब लिंबाचा रस टाकून 1 चमचाभर पाणी टाकायचं आणि हे मिश्रण असं ओलं थोडंसं होईल एवढं छान असं त्याला करायचं आहे. आणि साखर विरघळली नाही पाहिजे, कारण साखरेमुळं हातावरती छान त्याचं स्क्रबिंग हातात होतं. आणि हे स्क्रब करण्यासाठी साखरेचं आणि चहा पावडरचं जे मिश्रण तयार झालं आहे आणि लेमन म्हणजे लिंबाचा ज्यूस जो आहे त्याच्यामध्ये टाकलेला, त्याच्यामुळे आपल्या हातावरची डर्ट पूर्ण निघून जाते. लिंबाने पण cleaning छान होते, तुम्हाला माहीत आहे. तर त्यामुळे हातावरती काळवंडलेला भाग असेल, कोपराचा भाग, बोटांचा भाग, पाठीमागचा हात जो असतो आपला त्या तिथे थोडासा काळपटपणा असतो, तो घालवण्यासाठी तुम्ही हे मिश्रण एकदा वापरून बघा. घरच्या घरी फक्त 5 मिनिटामध्ये आपल्याला आपल्या हाताचा असं स्क्रब करून घेता येतं आणि ते सुद्धा अगदी 5 रुपयाच्या आतच, कारण इथे आपल्याला चहा पावडरसुद्धा खूप जास्त नाही लागली आणि लिंबाचीसुद्धा एक छोटीशी फोड लागलेली आहे, म्हणजे साधारण 1 ते 2 रुपयाचं साहित्य लागले. हाताचं तुम्ही लगेच भाग बघितला माझ्या बॅक साईडचा तर लगेच पांढरा शुभ्र दिसला असेल तुम्हाला. खूप जास्त फरक दिसतो. डर्ट आणि धूळ असते हातावरती किंवा काळपटपणा तो सहजरित्या दूर होतो. वेगळ्याच प्रकारची शाईन आणि सॉफ्टनेस देखील येतो, ग्लो येतो हातावरती सुद्धा. जर तुम्ही अशा पद्धतीने एकदा जरी आठवड्यातून आपल्या हातापायांना व्यवस्थित स्वच्छ केलं तर अगदीच खूप जास्त तुम्हाला त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या हातापायांचं मॅनिक्युअर आणि पेडिक्युअर करण्याची गरज लागणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने तुमच्याकडे जर या वस्तू घरामध्ये उपलब्ध असतील तर नक्कीच हे एकदा करून बघायला काहीच हरकत नाही. 5 मिनिटामध्ये तुम्ही हे करू शकता. स्क्रब करायला तुम्हाला फक्त 5 मिनिट लागतील. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये आपल्याकडे तांब्या पितळेची भांडी प्रत्येकाच्या घरात असतात आणि ही भांडी साफ करणं हे आपलं काम असतं, कारण अधूनमधून अगदी 6 महिन्याला का होईना एकदा आपण ही भांडी बाहेर काढतो, स्वच्छ करतो, परत ठेवतो. तर ही भांडी स्वच्छ करण्यासाठी आपण एक सोल्युशन बनवायचं आहे. हे सोल्युशन तुम्ही एकदा जरी बनवलं तरी तुम्हाला पुन्हा वारंवार या सोल्युशनला बनवावं असं वाटेल, कारण खूप सुंदर सोप्या पद्धतीने हे सोल्युशन मी बनवले. याचा इफेक्टही खूप जास्त भांड्यांवरती होतो. त्यामुळे कसं सोल्युशन बनवायचं ते आपण बघूया आणि याचा इफेक्टसुद्धा कसा भांड्यांवरती होतोय ते सुद्धा बघूया.
एका तांब्याच्या
अशा प्रकारचं घंगाळा आहे माझ्याकडे, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आहे, साधारण 1 लिटर एवढं पाणी घेतलं आहे, कारण यामध्ये दुसरी भांडी स्वच्छ करता यावी यासाठी मी हे थोडंसं मोठं घेतलं आहे. जे छोट्या आकाराची भांडी यामध्ये बुडली जातील तर आपल्याला व्यवस्थित ते स्वच्छ देखील करता येतील. मग इथे मी पितळेचा घेण्याऐवजी तांब्याचं घेतलं आहे, तुम्ही पितळेचं देखील घेऊ शकता. पण मला तरी वाटते की हे जे सोल्युशन आहे तर हे मी तांब्याच्या भांड्यावर आणि पितळेच्या भांड्यावर दोन्हीमध्ये कंपेअर केलं तर पितळेपेक्षा तांब्याची भांडी याने स्वच्छ निघतात पटकन. यामध्ये मी काय केलेलं आहे की 2 चमचे सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व टाकले, 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला इथे साखर टाकायची आहे. 3 गोष्टी व्यवस्थित टाका आणि मग त्यानंतर यामध्ये काय टाकायचं ते मी पुढे सांगते तुम्हाला. 1 लिटर मी यामध्ये पाणी टाकले आणि त्यामध्ये टाकलेलं हे साहित्य आहे. तर इथे बघू शकता एवढं साहित्य व्यवस्थित विरघळेपर्यंत चमच्याने असं ढवळून ढवळून आपल्याला ते पूर्ण विरघळून घ्यायचं आहे. आणि इथे पूर्ण ते विरघळलं गेलं की नंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. इथे पूर्ण आपल्याला इथे मीठ आणि साखर, सायट्रिक ॲसिड सगळं विरघळू द्यायचं आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये टाकायचा आहे.
लिंबाचा रस जो आहे त्यामुळे आपल्याला इथे सायट्रिक ॲसिड, लिंबाचा रस या दोन्हीची रिॲक्शन होते. सोबतच साखर आणि मीठसुद्धा cleaning साठी खूप छान असं एजंट आहे, त्यामुळे आपल्याला सगळेच cleaning एजंट यामध्ये गेलेले आहेत. तर खूप छान असं हे रसायन तयार झालं आहे, अर्थातच हे केमिकल तयार झालेलं आहे आणि ते आपण घरगुती किचनमधल्या साहित्यात तयार केलेलं आहे. तर हे पाणी जे आहे ते खूप जास्त इफेक्टिव्ह तयार झाले. एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये सुद्धा तुम्ही याला भरून ठेवू शकता किंवा प्लास्टिकच्या बाटलीत भरा, जेणेकरून कुठल्या भांड्यावर याचा परिणाम होणार नाही. स्टीलच्या भांड्यात हे पाणी बनवू नका, कारण स्टीलच्या भांड्यांवरती किंवा मी मागच्या वेळेस जेव्हा एक सुरुवातीला हे केमिकल बनवलं त्यावेळी माझ्या एका परातीला याचा खूप जास्त वेगळाच परिणाम झाला. काळपट ती परात झाली होती, नंतर ती परात निघालीसुद्धा नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा स्टीलच्या भांड्यात हे बनवू नका. बनवायचं असेल तर प्लास्टिकच्या भांड्यात बनवा किंवा मग डायरेक्टली तांब्याच्या भांड्यामध्ये बनवा, जेणेकरून तांब्याची भांडी अशी स्वच्छ तरी होतात. तर म्हणून मी इथे आता तांब्याच्याच भांड्यामध्ये हे बनवताना बनवलं, जेणेकरून ते आतून स्वच्छ देखील होईल. यामध्ये मी काळा आणि खराब झालेला, काळा कुट्ट झालेला तांब्याचा असा तांब्या होता, त्याला मी असं सहज बुडवून घेतलं आहे आणि याचा इफेक्ट तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितला असेल. आता तुमच्यासमोरच मी याला या पाण्यामध्ये फक्त आणि फक्त धुवून घेतलेला आहे. यावरती जे डाग धब्बे होते ते देखील पूर्ण निघून गेले. जर कुठे एखादा राहिला असेल तर लिंबाच्या सालीने घासून घ्या. त्यानंतर परत एकदा या पाण्यामध्ये असा धुवून घ्या. घासणी वापरायची गरज नाही आहे. हे जे पाणी आहे ते इतकं मॅजिकल पाणी आहे की तुम्ही एकदा बनवून बघाल तर नक्कीच तुम्हाला वारंवार हे पाणी बनवावंसं वाटेल. यामध्ये मी चमचा देखील धुतला. आता अजून मला इथे प्लेट देखील धुवून घ्यायची आहे. आपण त्यानंतर ज्या भांड्यात मी आता या घंगाळ्यामध्ये हे सोल्युशन बनवलं आहे ना, तर ते सोल्युशन बनवल्यामुळे ते भांडं मला बाहेरून धुता येत नाही, तर त्याला मी असं या प्लेटमध्ये बुडवून धुवून घेणार आहे. तर असं बुडलं जाईल म्हणून प्लेटमध्ये घेतलेलं आहे हे सोल्युशन मी ओतून. तर ह्याला दोन्ही बाजूंनी मी धुवून घेते. जास्त काळपट भाग असेल तर घासणी वापरू शकता तुम्ही आणि त्याला तुम्ही स्वच्छ करू शकता. बघू शकता हे भांडं आतून सुद्धा किती स्वच्छ झालंय. न घासता जर एवढी भांडी स्वच्छ होत असतील तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरातली पितळेची किंवा तांब्याची भांडी आहेत ना, तर ती स्वच्छ करायला नक्की घ्या. पितळेच्या भांड्यांवरती एवढा जास्त इफेक्ट याचा होत नाही, पण तांब्याच्या भांड्यावर खूप होतो. स्पेशली तांब्याच्या भांड्यांसाठी हे सोल्युशन तुम्ही एकदा बनवून बघा. घरातली सगळी भांडी काढून घ्यायची आणि तांब्याची भांडी एकदाच घासून काढायची, सॉरी घासायचीच नाही आहेत, फक्त धुवून काढायची आहेत. तर ही स्वच्छ अशी धुवून काढली की मग नंतर तुम्हाला घासावी लागतच नाहीत. हे सोल्युशन खूप जास्त स्ट्रॉंग आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. हाताला कुठेतरी कट लागला असेल, जखम झाली असेल तर मात्र या पाण्यामध्ये तुम्ही हात घालू नका. चुरचूर होऊ शकतं, आग होऊ शकते किंवा मग काहीतरी इन्फेक्शन होऊ शकतं. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते.
आणि
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.
ठीक आहे.
आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.